Star twenty four fast news कार्यालयामध्ये अकरा सप्टेंबर रोजी बाप्पांच्या आरतीला नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक शाखेचे सुधाकर सुरडकर तसेच म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अमोल भागवत तसेच सहकारी काँग्रेसच्या माजी नगरसेविका स्वातीताई जाधव खैरे या उपस्थित होत्या. यावेळी आलेल्या मान्यवरांनी बाप्पांची मनोभावे पूजा करत आरती केली.
मोरया. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
नाशिक शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलकुमार डहाके यांचा यावेळी star twenty four fast news कार्यालयात पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी वाहतूक नियमांबाबत जनजागृती केली.
मी असिस्टंट पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर मागील एक महिन्यापासून मी नाशिक शहरामध्ये कार्यरत आहे. पहिल्यांदा आपल्याला गणेश उत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. एक महिन्यापासून मी नाशिक शहरामध्ये नाशिक शहरातील ट्रॅफिकचं निरीक्षण केलं आहे, तेव्हा माझ्या लक्षात आलं आहे की बऱ्याच ठिकाणी वाहतुकीचे नियम पाळल्या जात नाहीत. चौका चौकामध्ये सिग्नल जम्प करणे, हेल्मेट न वापरता गाडी चालवणे, बाईक चालवत असताना मोबाईलवर बोलणे, ते हे चुकीचं आहे. त्यामुळे अपघात होऊ शकतात, आपला प्राण जाऊ शकतो, दुसऱ्याचा प्राण जाऊ शकतो. तर या निमित्ताने सर्वांना माझी विनंती आहे की आपण ट्रॅफिकचे नियम पाळा आणि आपले तसंच दुसऱ्यांचे जीवाचे रक्षण करावे, ही आपल्याला सर्वांना विनंती आहे.
Star twenty four fast news कार्यालयात बाप्पांच्या आरतीला रोज विविध क्षेत्रातील मान्यवर हजेरी लावत आहे. अकरा सप्टेंबर रोजी सामाजिक, राजकीय तसेच महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.